नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सर्वात मोठे गाव असलेल्या वाढोणा येथे पिण्याच्या पाण्यात चामढोक नावाचा प्राणी आढळून आल्याने नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाला आहे. गावात लाखो लिटर क्षमतेच्या 3 पाण्याच्या टाक्या आहेत, ज्यामध्ये विहिरीतील पाण्याची साठवणूक केली जाते आणि संपूर्ण गावाला पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा केला जातो. मात्र आज सकाळी नळाच्या पाण्यात चामढोक प्राणी आढळून आला. हा प्राणी शरीरासाठी अतिशय घातक असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. जलजीवन मिशन अंतर्गत नव्या पाईपलाईन टाकण्यासह जलव्यवस्थापनाचे काम झाले असले तरी अनेक ठिकाणी पाईपलाईन गळती असल्याने पाणी दूषित होत आहे. गावातील पाण्याच्या टाक्यांची नियमित साफसफाई व व्यवस्थापनाची जबाबदारी ग्रामपंचायतीकडे असूनही नळाच्या पाण्यात अशा प्रकारे प्राणी आढळणे ही गंभीर बाब आहे. गावकऱ्यांनी यापूर्वी अनेकदा ग्रामपंचायतीच्या निदर्शनास ही समस्या आणून दिली, मात्र अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. जर अशा दूषित पाण्यामुळे नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला तर त्याची जबाबदारी कोणाची, असा सवाल गावकरी वसंत नस्करी यांनी उपस्थित केला. आज सकाळी त्यांनी नळाचे पाणी भरून घरच्या टाकीत ठेवले असता त्यामध्ये चामढोक प्राणी आढळून आला. त्यांच्या म्हणण्यानुसार घरातील टाकी रिकामी होती, त्यामुळे प्राणी थेट नळाच्या पाण्यातूनच आला असावा. या संदर्भात ग्रामविकास अधिकारी जगन्नाथ भगेवार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी स्पष्टीकरण देताना सांगितले की घरातील टाकीत आधीच पाणी होते आणि त्यातूनच चामढोक आढळला. नळाच्या पाण्यातून तो आल्याचा दावा चुकीचा आहे. गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीने त्वरित पाण्याच्या टाक्यांची नियमित स्वच्छता करावी, पाईपलाईन लीकेज दुरुस्त करावी आणि नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करावा अशी मागणी केली आहे.